नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. तर आपण ही केळी अशी वाफून अगदी आठवडाभर टिकणारा पदार्थ करणार आहोत. आता हा नेमकी काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला खाली कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यावरती आपण चाळण ठेवणार आहोत. आणि इथं जरा बघा जास्तीची पिकलेली केळी आहेत ती याच्यावरती 4 ठेवलेली आहे. जस की एक 5 मिनिटं आपण ही केळी वाफून घेणार आहोत. तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा जास्त केळी पिकलेली असेल ना तरीसुद्धा चालेल. गॅस हा मध्यम ठेवायचा आणि आपण ना 5 मिनिटानंतर पाहणार आहोत. बघा केळी आपली छान प्रकारे नरम झालेली आहेत, म्हणजेच की शिजलेली आहेत. आता आपण ही खाली काढून घेऊयात. आता ह्या चाळणीमधली जी केळी आहेत ना ती थंड व्हायला अशीच ठेवली होती. थंड झाल्यानंतर ना आपण ह्याच्यावरची सालं काढून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल केळी जर पिकलेली होती तर वाफून का घ्यायची? केळी अशी शिजून घेतल्यामुळे ना ती नरम होतातच, आपल्याला छान अशी चेंगरून घेता येते. अशी आपण केळी ही वाफून घेतल्यामुळे काळी पडत नाहीत, ते तुम्हाला पुढे कळेलच. आता बघा ही केळी जरा जास्तीचीच पिकलेली होती म्हणून घरामध्ये कोणीच खात नव्हते, म्हणून ना तिची आजची रेसिपी केली. अगदी मग सगळी कशी आवडीने खातील. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू. आता बघा केळी ना छान अशी ह्या काटे चमच्याने ना अशी कुस्करून घ्यायची. तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल, पण आता ही वाफून घेतल्यामुळे छान प्रकारे शिजलेली आहेत तर ही छान प्रकारे अशी कुस्करली जाते. त्यामुळे मिक्सरला बारीक करून घेण्याची काहीच गरज नाही. फक्त ना ह्याच्यामध्ये जास्त मोठे सुद्धा तुकडे ठेवायचे नाहीत, होता होईल एवढं बारीक असं कुस्करून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. पण तुम्हाला जर असं कुस्करत बसायला वेळ लागत असेल तर मिक्सरला मात्र फिरून घेऊ शकता. आता छान अशी ही केळी आपली मॅश करून झाली. आता गॅसवरती बघा एक पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये ना 1 कप भरून इतका बारीक चिरलेला गूळ घेतला आहे आणि अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. आपल्याला ना इथं हा पाण्यामध्ये गूळ विरघळून घ्यायचा आहे. इथं गुळाचा पाक वगैरे आपल्याला बिलकुल सुद्धा करायचा नाही. तुम्ही थंड पाण्यामध्ये सुद्धा गूळ हा विरघळून घेऊ शकता, पण अशी स्टेप केल्यामुळे ना गूळ हा पाण्यामध्ये सगळा विरघळला जातो आणि लवकर विरघळतो. आता बघा 1 ते 2 मिनिटांमध्ये हा गूळ आपल्या ह्या पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपण तयार केलेले जे गुळाचं पाणी आहे, जे की त्याला आमच्याकडे गुळवणी म्हणतात, तर ती गुळवणी ना आपण गाळून घेणार आहोत. कारण कधी कधी बघा गुळामध्ये कचरा असतो किंवा गुळाचे सुद्धा मोठे खडे राहिलेले असतात ना, म्हणून असं गाळून घ्यायचं. आता इथं आपलं हे गुळाचं पाणी तयार झालं, आपण बाजूला ठेवूयात. पुढं काय करायचं आपल्याला बघूया. गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये घ्यायचं आपल्याला तूप. तर तूप बघा अर्धा कप इतकं घट्ट घेतलेलं आहे आणि एकदम आपल्याला सगळं वापरायचं नाही, थोडं थोडं करून वापरणार आहोत. तर इथं सुरुवातीला 2 चमचे इतकं तूप घातलं. तूप आपलं वितळलं की त्याच्यामध्ये आपण जे घरामध्ये रोज चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो बघा, तेच इथं 1 कप भरून इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये जो चोथा असतो बघा तो अतिशय पौष्टिक असतो आपल्यासाठी, त्याच्यामुळे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं नाही.
आता गव्हाचं पीठ आहे त्याच्यामुळे जरा हे पीठ भाजायला ना वेळ लागतो, पण आपल्याला गॅस हा मध्यम तो बारीक ठेवायचा आहे आणि छान एकदम वास मस्त घरभर दररोजपर्यंत हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथं मात्र अजिबात घाई करायची नाही. आता बघा तुम्हाला हलकं भाजलेलं दिसतच असेल. आणखीन 1 चमचभर इतकं तूप घालूयात आणि छान असं मिसळून घेऊयात. तुम्ही जर वितळलेलं तूप घेत असाल तर 0.75 कप इतकं तुम्हाला तूप घ्यायला लागेल. तर इथं घट्ट तूप घेतल्यामुळे मी अर्धा कप इतकंच घेतलेलं आहे. आता बघा सतत हलवत राहून इथं तुम्हाला ह्या पिठाचा हलका सोनेरी रंग आलेला दिसतच असेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना बारीक रवा घालायचा आहे, म्हणजे आपण जो पदार्थ करणार आहोत ना तो छान दाणेदार होईल म्हणून. रवा घातल्यानंतर पुन्हा आपण छान असे मिसळून घेणार आहोत, म्हणजे ना रव्याच्या सुद्धा कच्चापणा जायला हवं म्हणून. थोडं थोडं करून बघा संपूर्ण इथं तूप वापरलेलं आहे. साधारण 1 चमचभर इतकं तूप असेल, बाकी संपूर्ण इथं तूप वापरलेलं आहे. म्हणजे जरा कसं हे गव्हाचं पीठ असल्यामुळे ना भाजायला वेळ लागतो. तुम्हाला अगोदर गव्हाच्या पिठाचा रंग बघा कसा होता आणि आता सुद्धा बघू शकता, म्हणजे पूर्ण जसं आपण बेसन पीठ भाजल्यानंतर बघा कसा सोनेरी रंग येतो, अगदी तसा रंग आलाय बरं का. आणि असा रंग येण्यासाठी जवळजवळ 8 ते 9 मिनिटं लागतात बारीक गॅसवरती. असा रंग आला ना की घरभर छान असा पीठ भाजल्याचा वास येतो. किंवा बघा असा पिठाचा रंग येऊसपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचा आहे. असा छान रंग आला की हे आपलं गव्हाचं पीठ भाजले समजायचं. आता बघा जे आपण वाफवलेली केळी होती ती छान प्रकारे मॅश केली होती ती घालून घेणार आहोत. केळी बघा आपण ना वाफून ही कुस्करून घेतली होती, त्याच्यामुळे इथं काळी पडलेली नाहीत. पण तुम्ही जर वाफून न घेता नुसतीच मिक्सरला केळ्यांची पेस्ट केली असती ना, केळी जास्ती पिकलीत म्हणून, तर इथं केळ्यांची पेस्ट जी आहे ना ती काळी पडली असती. म्हणून ना केळी वाफूनच ती कुस्करून घ्यायची. मग वाफवलेली मिक्सरला फिरून घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा छान प्रकारे हे आपल्याला सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचा आहे, सतत हलवत राहायचं आहे. म्हणजे जी केळं आहेत ना ती छान प्रकारे ह्याच्यामध्ये मिसळून जायला हवी. बघा इथं छान प्रकारे मिसळली की आता आपण जे तयार केलेलं गुळाचं पाणी होतं ना, जे की गुळवणी, ते घालून घेणार आहोत आपण. पण एकदम घालायची नाही, अगोदर थोडी घालायची आणि हे मिसळून घ्यायचं. एकदम घातली तर तुम्हाला हे मिसळायला येणार नाही म्हणून. आता उरलेली जी आपली गुळवणी आहे ती संपूर्ण घालूयात आणि पुन्हा छान असं मिसळून घेणार आहोत. गॅस मात्र आपल्याला बारीक ठेवायचा आहे, म्हणजे हे सर्व ना छान प्रकारे आपल्याला मिसळून घेता सुद्धा येतं आणि सगळ्यांचा छान असा एकजीव सुद्धा होतो. पण बघा 1 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी ना 1 कपच गूळ घेऊन त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून गुळवणी केली. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण जास्त आवडत नसेल ना तर तुम्ही 0.75 कप गूळ घेतलात ना तरीसुद्धा चालेल, कारण तसं तर आपण पिकलेली जी केळी वापरली ना ती पण गोड असतातच. ह्याच्यामध्ये ना आपण दुसरं काही गोडासाठी वापरलेलं नाही, जसं की दूध पावडर वगैरे, त्याच्यामुळे मी गुळाचं प्रमाण जरा बरोबरीनेच ठेवलेलं आहे. पण मिठाई मात्र जास्तीची गोड झालेली नव्हती, मध्यमच गोड झाली होती. आता सर्वांचा छान असा एकजीव झाल्यानंतर बघा तडका पॅनमध्ये ना 1 चमचा तूप गरम केलं. त्या गरम तुपामध्ये ना पिस्ता, काजू, बदाम थोडेसे फ्राय होऊ दिलेत आणि मग ना ह्याच्यामध्ये घालून घेतले आणि छान असं इथं मिसळून घेतलेलं आहे.
असे ड्रायफ्रूट भाजून घेतल्यामुळे ना ह्याची चव आणखीन वाढते, म्हणजे ते खाताना दाताखाली आले की छान कुरकुरीत असे लागतात. वरून थोडीशी वेलची पूड घातलेली आहे आणि आता आपण सर्व छान असं मिसळून घेणार आहोत.
बघा, हे
सर्व छान प्रकारे मिसळून झालेलं आहे, सगळ्यांचा एकजीव झालेला आहे, असा गोळा व्हायला हवा, मग हे आपलं मिश्रण तयार झाले असं समजायचं. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. खाली बघा, इथं माझ्याकडे एक केक टीन होता, त्याला मी तूप लावून घेतलं. तुम्ही घरातलं एखादं ताट घ्या, त्याला तेल तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि हे मिश्रण ना ह्या केक टीनमध्ये घालून आता आपण हे पसरून घेणार आहोत. हे गरम गरम असतानाच करून घ्यायचं आहे. तुम्हाला ना आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण ना पौष्टिक केळाची बर्फी करत आहोत. बघा आता बघा, हे मिश्रण सगळीकडे असं पसरून झालं की वरून आपण काजू, बदाम, पिस्ता ह्याचे काप घालून घेणार आहोत. म्हणजेच की दिसायला छान दिसतात आणि चवीला सुद्धा मस्त लागतात. आता थोडीशी अशी आपण दाबून घेऊया, म्हणजे ना ते खाली चिटकून बसेल. पण मात्र हे गरम गरम असतानाच करायचं आहे बरं का. आता हे मिश्रण खूप असं गरम आहे, त्याच्यामुळे ना आपण थंड होण्यासाठी 1 तास ते 1.5 तास असंच बाहेर ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, नाहीतर मिठाई कडक होईल. आता मी इथं ना 1.5 तासानंतर बरोबर पाहत आहे आणि बघा बोट लावून बघायचं, हे मिश्रण ना छान प्रकारे सेट झालेलं आहे. आता मग ह्याची आपण बर्फी पाडायला घेणार आहोत. बघा, आपण आज ना अतिशय पौष्टिक अशी गव्हाची पिकलेली केळी वापरून ना ही बर्फी केली. तसं बघायला गेलं तर बऱ्याच जणांना बघा जेवल्यानंतर काहीतरी गोडधोड खायचं असतं. तुम्ही अशी एकदम सोपी ही गव्हाच्या पिठाची पौष्टिक बर्फी करू शकता, जी की एकदा केली की आठवडाभर टिकते. म्हणजेच की ही बर्फी करण्यासाठी आपण कुठेही दुधाचा किंवा पाण्याचा वापर केला नव्हता, त्यामुळे जास्तीत जास्त दिवस टिकते. पण बर्फी ही करायला सुद्धा सोपी आहे बरं का, म्हणजेच कुठल्याही एक तारी दोन तारी पाकाचं झंझट नाही. जे अगदी पहिल्यांदा करायला घेतलात ना तरीसुद्धा परफेक्ट जमणार, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. आता बघा, हे मिश्रण थंड झाल्यानंतर ना इथं मी चौकोनी आकाराच्या वड्या पाडून घेतल्यात. तुम्हाला हवं तर तुम्ही डायमंड शेपमध्ये कापून घेतलात ना, जशी की काजू कतली असते तरी सुद्धा खालून सुद्धा छान प्रकारे सुटली जाते, जरा सुद्धा चिटकून बसलेलं नाही.
बघा,
तुम्हाला असं वाटलं की मुलं ही खाणार नाहीत तर तुम्ही ना ह्या मिश्रणामध्ये 1 किंवा 2 चमचे कोको पावडर वापरलात ना तर ती चॉकलेटसारखी दिसेल, मुलं आवडीने खातात. अगदी कमीत कमी वेळेमध्ये कुठल्याही पाकाचं झंझट न करता अगदी मऊ लुसलुशीत ही तर आपली पौष्टिक गव्हाची बर्फी तयार झाली. बर्फी करण्यासाठी आपण गुळाचा वापर केला, त्याच्यामुळे डायबिटीज पेशंट सहज खाऊ शकतील आणि ह्याच्यामध्ये ना केळ्याचा फ्लेवर असल्यामुळे खायला छान लागते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास पटकन एक लाईक ठोका आणि हो, असेच छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.